आयत्यावेळी शिवसेना ठाकरे गटानं उमेदवार उभा केला आणि त्याला शरद पवारांचाही विरोध होता असा आरोप Shekapचे नेते Jayant Patil यांनी केलाय. विधान परिषदेतील पराभवानंतर Jayant Patil यांनी रायगडला कार्यकर्ता मेळावा घेतला आणि त्यावेळी ते बोलत होते. आधी महाविकास आघाडीकडून दोनच उमेदवार देण्यात येणार होते, आयत्यावेळी तिसरा उमेदवार दिला असा आरोप त्यांनी केला. तर Jayant Patil यांच्या पराभवानंतर ते रायगडमध्ये कार्यकर्त्यांबरोबर बोलत होते आणि त्यावेळी काय नेमकी पराभवाची कारणं आहेत त्याचा कारण मीमांसा करताना आयत्यावेळी शिवसेना ठाकरे गटानं उमेदवार उभा केला असं त्यांनी म्हटलंय. शरद पवारांचा याला विरोध होता असा Shekap नेते Jayant Patil यांनी विधान केलेलं आहे.
पहिल्यांदा आपले दोनच उमेदवार उभे राहणार होते, शिवसेने आयत्या वेळेला तिसरा उमेदवार उभा केला. त्याच्यात पण पवार साहेब नाराज होते, परंतु आघाडीची मतं 69 होती आणि निवडून यायला आपल्याला 71 होती, हितेंद्र ठाकूर सोडून. पण आघाडीची मतं वरच आपण 3 सीट येत होतो, पण त्याच्यामध्ये आपलं पण मत मिळालं नाही, कम्युनिस्टांचं मत मिळालं नाही, अबू आझमींनी आपल्याला मत दिलं, पण मतं कळता, पण आपल्याला पण त्याच्यामध्ये अक्कल मिळालेली आहे.
Zee 24 taas.